पाहत असतो त्यांचा वाढदिवस इथे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amol, happy birthday to you.
तर नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, गावात आणि आमच्या पंचक्रोशीत अजून काय मॅच संपायचं नाव घेत नाहीत, जिकडे तिकडे नाईट अंडरमचा जल्लोषच चालू आहे. तर दिनांक दिनांक दोन मार्चपासून सोमेश्वर क्रिकेट क्लब मालगुंड गुरवाडी या ठिकाणी सोमेश्वर मंदिराच्याच बाजूला नाईट अंडरम क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली आणि आज तारीख आहे सहा मार्च, आज शेवट असणार आहे. तर मित्रांनो सहा मार्च म्हणजे आपला तर मित्रांनो आज सहा मार्च म्हणजे आपला जन्मदिवस आणि अतिशय उत्साहामध्ये जन्मदिवस इथे साजरा केलेला आहे. म्हणजे कालपासूनच, कालच्या दिवसापासूनच सेलिब्रेशन चालू झालं. काल रात्री नऊ वाजल्यापासून मित्रांनी केक वगैरे आणून ती ॲडव्हान्समध्ये सेलिब्रेशन झालं. त्यानंतर बारा वाजता तिकडेच सर्वांनी मॅचच्या इथे सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर आज सकाळपासून केक कापण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तर आता चालू आहे तिकडे मॅचला, बघूया या स्पर्धेमध्ये कोण फायनल मारतंय, कोण उपविजेता ठरतंय. विचार केला तर चार संघांनी सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये राजे ग्रुप, त्यानंतर दुर्गादेवी स्टार, गोपाळ कृष्ण आणि आर सी सी धामणसे हे चार संघ आहेत. बघूया अंतिम विजेता आणि उपविजेता कोण ठरेल हे तुम्ही या ब्लॉगमध्ये बघा. तर चला आता थेट जाऊया, पण त्याआधी आपल्याला जायचं एका मांगाऱ्याला. मांगाऱ्याला म्हणजे आपला आशिष दादा कळंबटे याच्या बहिणीचा लग्न सोहळा मुंबईला पार पडला. तर आपल्याला काही तिकडे जाता आलं नाही, मुंबईमध्ये काही मंडळी गेली होती. तर इकडे ठेवला आहे त्यांनी मांगाऱ्याचा कार्यक्रम म्हणजे हलद काढणी. तर तिकडे जायचं, जेवणाचं आमंत्रण आहे, तर तिथं जेवण करूया आणि मग मॅचला जाऊया. चला तर तुम्ही पण या कोकणातलं मांगाऱ्याचं. चला.
मंडळी, आपण आलो होतो आशिष दादाकडे, मांगाऱ्याचं होतं म्हणजे हळद काढणी. सुंदर असं जेवण, सुंदर असं चिकन, त्यावर कोकमाची कढी होती आणि सोल कढीचा देखील बेत होता. तर छानपैकी जेवण केलेलं आहे आणि इथे आमच्या गावातल्या स ग्रामस्थांनी देखील या भोजनाचा आनंद घेतलेला आहे. आणि आता आपण निघालो मॅचला, तर बघूया मॅचमध्ये काय घडतंय, कोण जिंकतंय कोण हरतंय ते शेवटला बघा तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अमित पण आला होता, तर आता अमित पण येतो, येतोच आहे ना?
मॅचला ना चल.
हां, तर चला मंडळी जाऊया मॅचच्या मैदानावर. तर मंडळी पोहोचलोय मॅच बघायला आणि इकडे बघताय तुम्ही आकर्षक ट्रॉफी आहे. थोड्याच वेळात सेमीफायनलचे सामने सुरू होणार आहेत. सुंदर असं मैदान इकडे. पहिला सामना आहे आर सी सी धामणसे आणि दुर्गादेवी स्टार, त्यानंतर राजे ग्रुप आणि गोपाळकृष्ण मालगुंड. आणि इथे आता रसिक प्रेक्षक देखील उपस्थित होत आहेत सर्व. आणि इकडे आमच्या पप्पांनी दुकान लावलं आहे बघा. तर सर्वजण दुकानातलं खाऊ वगैरे पण इथे मॅचच्या दरम्यान घेतला जातोय आणि थोड्याच वेळात इकडे मॅचला सुरुवात होईल. तर तुम्हाला दाखवेन मी कोण जिंकतंय कोण हरतंय. पर्व तिसरा मधली ही रंगत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा. तर थोड्याच वेळात सामना सुरू होणार आहे.
त्यांनी या फायनल ते आपलं सहकार्य दिलं जातं पंकजदादा थेऊर यांच्याकडून. त्यानंतर सुदेशदादा पाटील सहकार्य असतं, त्यांचं देखील त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील, त्यांचा सन्मान केला जातोय वैभव पवार यांच्याकडून. त्यानंतर विकासदादा गोंडबला सन्मान स्वीकारायचा प्रथमेश कावणकर, नक्कीच मोलाचं सहकार्य असतं इथे या मंडळाला देखील. तसंच प्रत्येक टुर्नामेंटमध्ये या खेळाडूकडून मोला त्यानंतर मुन्ना बोरकर यांचा देखील सन्मान केला जातो. त्यानंतर कोकणवारी युट्यूब चॅनलचे सर्व सर्व आपल्या या पंचक्रोशीतील सर्व स्पर्धा सन्मान देऊन यांचा देखील सन्मान केला जातोय. आणि नक्कीच अमोलसाठी शुभेच्छा असतील, वाढदिवस असेल आज आमच्या मंडळाकडून आणि माझ्याकडून खास करून वाढदिवसाच्या हार्दिक.
थांबा एक मिनिट.
त्यानंतर मंगेश दादा गवाळी, त्यानंतर विरुदादा सुर्वे यांनी देखील यायचंय, आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे, देखील इथे सन्मान केला जातोय. यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. यांनी देखील हे मैदान बनवत असताना चांगली मेहनत घेतली गेली, त्यांचा देखील सन्मान केला जातोय इथे घेतली गेली, त्यांचा देखील इथे सन्मान केला जातोय.
परत धर, परत धर.
त्यानंतर अमोल कोलगे, दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपल्या
विनंती असेल लाईनअप करून घ्यायचं. या ठिकाणी गोपाळकृष्ण मालगुंड संघ आपल्याला सुद्धा विनंती असेल लाईनअप करून घ्या. मित्रांनो, ही स्पर्धा आपण या मैदानावरती, या क्रीडांगणावरती पा-, पाहतोय. सोमेश्वर क्रीडांगण मालगुंड या ठिकाणी ही स्पर्धा चालू झाली. आजचा हा पाचवा दिवस या ठिकाणी श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब मालगुंड आयोजित भव्य नाईट क्रिकेट बॉक्स स्पर्धा दोन हजार.
सर्वांना विनंती असेल ओळख प- परेड करून घ्यायचे, त्यानंतर नाणेफेक केला जाईल आणि त्यानंतर दोन संघाचे दोन कर्णधार माझ्याकडे दोन शब्दासाठी नक्कीच पाचारण करेन मी त्यांना, कारण हा अंतिम रजनीचा सामना आहे आपण मित्रांनो पाहणार आहोत. आणि या स्पर्धेच्या दरम्यान पाच दिवस ही स्पर्धा सुरू असताना आपण काय या मैदानाच्या आतमध्ये आपले चमत्कार दाखवले, आपण आपला खेळ कसा दाखवला.
मी कोण जिंकल? जिंकल कोण?
आताच एका धामणसे संघाच्या खेळाडूचा या ठिकाणी खेळाडू वृत्ती दाखवली म्हणून त्यासाठी त्याचा सन्मान केला गेला.
हा, बघू काय.
मित्रांनो, मैदानाच्या आतमध्ये क्रिकेट खेळत असताना हा क्रिकेटवरती असलेला आपला प्रेम असतो आणि ती आपण त्या मैदानाच्या आतमध्ये दाखवायचा असतो. जरी पंचांनी निर्णय दिला नसला तरी सामन्याचा अंतिम रजनी या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतील पंकज खेऊर. विनंती असेल या ठिकाणी नाणेफेक करायचं आहे. गोपाळकृष्ण मालगुंड वर्सेस दुर्गा देवी स्टार. सामना पाच षटकांचा असेल. या ठिकाणी इथे कुठेतरी मनोरंजन सुद्धा केलं जात आहे मैदानाच्या आतमध्ये.
बघूया नाणेफेक कोणाच्या बाजूने जातोय. सामना पाच षटकांचा असणार. कोण जिंकलंय नाणेफेक?
दुर्गादेवी स्टार.
नाणेफेक कोण जिंकलं? दुर्गादेवी स्टार. नक्कीच सामना पाच षटकांचा असेल. मी विनंती असेल लाईनअप तोडू नका, विनंती असेल. सातवा चौकार लागतो का बघूया. काय केली हे फलंदाजी, तिथे गोलंदाज गार यो चेंडू, हा मात्र चेंडू जाईल एका धावेसाठी. वन प्लस वन, एकूण दोन धावा. मला वाटतं पन्नास धावा तर धावफलकावर बहुतेक लागणार, याच्यात काही वादच नाही. पन्नाशी पार सुद्धा होणार आहे, कारण सहा चौकार आतापर्यंत लागले आहेत मैदानाच्या आतमध्ये. नीना धक्का द्यायचा हेच कुठेतरी गणित आखलं गेलं निनादच्या माध्यमातून गोपाळकृष्ण मालगुंड संघाकडून. हा चेंडू मात्र ब्लॉक खोला टाकला चेंडू. नक्कीच या ठिकाणी बाई स्वरूपामध्ये एक धाव दिली जाईल. एकूण अठ्ठावीस धावा म्हणजे अठ्ठावीस दुने आज तक छप्पन, आज तक छप्पन.
छप्पन छप्पन छप्पन.
अगोदरच्या सेमीफायनल सामन्यामध्ये या सामन्यामध्ये विजय ठरला होता आणि या वर्षी मात्र त्यांचा इतिहास त्यांच्या समोर मोडला जातोय. गोपाळकृष्ण मालगुंड संघासमोर त्यांच्याकडूनच मोडला जातोय. नक्की या वर्षीचा इतिहास जाईल तो गोपाळकृष्ण मालगुंड संघाच्या बाजूने जाईल मित्रांनो. त्या दरम्यान खणखणीत चौकार लागावला गेला आणि सामना जिंकला गेला. अंतिम विजयी संघ ठरलाय तो. चेंडू द्यायचा चेतन बोरकर, मला द्यायचा चेंडू. तुम्ही जिंकला तर चेंडू मला द्या मग.
तर मित्रांनो, फायनल सामना झाला गोपाळ कृष्ण आणि दुर्गादेवी स्टार आणि इथे विजयी ठरला तो गोपाळ कृष्ण मालगुंड संघ. आणि आता इथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतोय. बघूया आपण बक्षीस वितरण सोहळा आणि त्यानंतर मग जाऊया घरी झोपायला. तर आता बक्षीस वितरण बघूया. विजेता ठरलाय गोपाळ,
विजय काका लिंगायत, त्यानंतर नारायण काका लिंगायत यांनी देखील आसनस्थ होऊन घ्यायचंय. बाळदादा मयेकर आसनस्थ व्हायचंय.
उपविजेता दुर्गादेवी स्टार.
पंकजादा खेळू खेळाडू, त्यानंतर सुयोग दुर्गवी, त्यानंतर मयूर आगरे नौका उगवता तारा असेल जोशीवाडी संघाचा. आता ही स्पर्धा मात्र दुर्गादेवी स्टार मधून खेळताना दिसेल. त्यानंतर रुपेश धावळे, शैलेशदादा पेडणेकर यांनी इथे आसनस्थ व्हायचंय. बाबादा पेडणेकर मंचावरती आसनस्थ व्हायचंय. त्यानंतर मुन्ना आणि दुर्गादेवी स्टार संघाचा कणा म्हटला तर सुमित कोळी याचा देखील इथे सन्मान केला जातोय. त्यानंतर मित्रांनो गोपाळकृष्ण मारून घेतले असतील आणि आता मात्र दोन बल्ब देखील जाताना दिसतील. मित्रांनो खेळ तुमचा बंद करायचा, मॅच संपन्न झाल्या तिथे.
प्रितेश सुर्वे एक उत्कृष्ट एसटी रक्षक गोपाळकृष्ण मालगुंड संघाचा, तो देखील आपला सन्मान स्वीकारताना दिसतोय ते. आणि सर्व खेळाडू इथे आपला सन्मान स्वीकारताना दिसत आहेत. यांनी देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बक्षीस वितरणाकडे वळतोय. फायनलचा विचार केला तर फायनल मध्ये देखील चांगलं षटक हाताळलं गेलं. त्या गोलंदाजाचं कौतुक करणं गरजेचं असेल, कारण आपल्या संघामध्ये एक आत्ता कुठे गोलंदाजी करावी लागते एक, कारण गोलंदाज कमी असताना चांगली गोलंदाजी केली गेली तो या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय. दुर्गादेवी स्टार संघाचा परेश दुर्गवे उत्कृष्ट गोलंदाज. विकासदादा गोंडबर यांच्याकडून आपला सन्मान स्वीकारायचा. उत्कृष्ट गोलंदाज, चांगली गोलंदाजी केली होती. फायनलचा देखील विचार केला तर पहिल्या षटकामध्ये सत्तावन्न धावा गेल्यानंतर मात्र दहा धावांवरती आपलं षटक हाताळलं गेलं होतं. परेश याच्याकडून चांगली गोलंदाजी केली गेली आपल्या संघासाठी. तरी गोलंदाजी, फलंदाजी तसं क्षेत्ररक्षण देखील गोलंदाजाला करावं लागतं. जर तो गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक असेल गोपाळकृष्ण मालगुंड संघाचा चेतन बोरकर, ज्याने सेमीफायनल आणि फायनल सामन्यामध्ये चांगले चेंडू, सेमीफायनलचा विचार केला तर सोळा ते वीस धावा आपल्या संघासाठी नक्कीच वाचवल्या गेल्या. पंकजदादा खेवर यांच्याकडून आपला सन्मान स्वीकारायचा आहे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेचा. त्यानंतर दुर्गादेवी स्टार संघाचा सुयोग उत्कृष्ट फलंदाज, चांगली फलंदाजी केली गेली या स्पर्धेदरम्यान. प्रथमेश कावंकर यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. असेल निनाद सुर्वे वैयक्तिक पन्नास धावा, ज्याने आपल्या संघाला भक्कम अशी कामगिरी करून दिली पहिल्या षटकापासून. त्या स्पर्धेचा सामनावीर कृष्णा मालप यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. स्पर्धेचा सामनावीर निनाद सुर्वे. वैभव दादा पवार यांच्याकडून सन्मान स्वीकारायचा आहे.
उमेशजी लिंगायत, त्यानंतर विनेश लिंगायत यांच्याकडून हा सन्मान दिला जातोय. एक सन्मान पंचाचा या स्पर्धेदरम्यान दुसरा सन्मान इथे चालू केला जातोय, कारण गेल्या वर्षीचा विचार केला तर सन्मान खेळरत्न पुरस्कार दिला गेला, त्यानंतर या वर्षी नवीन एक सन्मान दिला जातोय. या सन्माना सन्मानाचा मानकरी ठरतोय आपल्या पंचक्रोशीतील पंकजादा खेऊर याने आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दुर्गादेवी स्टार रोख रक्कम आणि रोख रक्कम आणि चषक सर्व संघाने यायचंय. दुर्गादेवी स्टार
अरे ए ए दिसू दे.
सर्व मान्यवरांकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. रोख रक्कम रोख रोख रक्कम आणि विजेता चषक.
हे इकडे अर्धे एका साईडला काय नाही. हे जरा ट्रॉफी खाली काय काका दिसत नाही खालची.
पाहत असतो त्यांचा वाढदिवस इथे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amol, happy birthday to you. बार बार ये दिन आए मेरे भाई, बार बार ये दिन ये, तू जिये हजारो साल. तुला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. तुझ्या मनोकामना काय असतील त्या पूर्ण होऊन दे आणि लवकरात लवकर एखादं पाखरू तुझ्या नशिबात येऊन दे आणि तुझ्या फांदीवरती बसून दे डोलामध्ये. नक्कीच या ठिकाणी अमोलचा वाढदिवस मित्रांनो साजरा केला गेला आहे. पुन्हा एकदा त्याला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी कोणाचे आभार
हा एक मिनिट. आला.
थांब, हे आदू काढी तू हे लावू नको माझ्या गं, बस सरळ उभं राहा.
हा होय. हा इकडे इकडे.
आधी एक केक घ्या.
हा.
आणि आणि खा. आणि हे बघ, हे देताना परत आपण द्यायचं आहे बघ, आधी मग हे देतो आधी असाच.
पाटीलच्या डोलावर बसू दे.
हे बाजूला रे तोंड्या. आणि या धन्यवाद टाकतो त्यांना देते परत.
आई जाव.
हे अमोल तुला घे, हे घे.
पाटीलच्या डोलावर बसू दे.
हे काढ, फोटो काढ काकांचा. आणि हा आता टाक दोघांचा आमचा फोटो.
तर मित्रांनो, सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित स्पर्धा संपन्न झाल्याने आपला बर्थडे देखील होता. तर इथे मैदानावरती केक देखील कापला गेला आहे. तर विजेता ठरला तो गोपाळकृष्ण, उपविजेता दुर्गादेवी स्टार. तर बक्षीस समारंभ झाला आहे आणि आता इथे फोटोशूट चालू आहे. तर चला मित्रांनो, असा आजचा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि आजच्या दिवसामध्ये पाच केक कापलेले आहेत आपण, पाच. तर इथेच व्हिडिओ थांबवतोय. सर्वांनी भरभरून अशा शुभेच्छा दिल्या आहेत, आपल्याबद्दल प्रेम व्यक्त केले आहे आणि सुदेश पाटील यांनी देखील भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.